नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूबवर स्वागत करत आहे. मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे चौदा सप्टेंबर रोजी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहे. परांडा येथे महिला सक्षी सक्षमीकरण मेळावा आणि इतर कार्यक्रमाचं तिथं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री या कार्यक्रमात मुख्यमंत्री लाडकी बहीण, त्याचबरोबर शासन योजना दूत आणि विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेले योजना याबद्दलच जास्त त्या त्याचा प्रचाराचा प्रचारावरती भर देतील असंच एकंदरीत आज तरी वाटतंय. आणि याचबरोबर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील एक बडं नेतृत्व, कळंब तालुका शिवसेना प्रमुख असलेले आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी कापसे आणि त्यांचे समर्थक यांना ते शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश देतील. हा कार्यक्रम <clears throat> Paranda येथे आयोजित करण्यात आला असून परांडा भूम वाशीचे मतदारसंघाचे आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री असलेले प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत हे मोठं शक्ती प्रदर्शन इथे करतील हेही तेवढंच खरं. या मेळाव्यात आणि कार्यक्रमात जिल्ह्यासाठी काय नवीन घोषणा मुख्यमंत्री करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तसा मुख्यमंत्री झाल्यापासून एकनाथजी शिंदे यांचा धाराशिवचा सार्वजनिक कार्यक्रमासाठीचा हा दुसरा दौरा आहे. कोण बनेगा करोडपती या ह्याच्यात उमरगा तालुक्यातील जगदळवाडीचे मुकुंद मोरे हे परवापासून खेळत होते. काल परवाचे खेळाडू म्हणून ते काल परत खेळले, मात्र त्यांच्या त्यांची घोडदौड सहा लाख चाळीस हजार म्हणजे या कार्यक्रमातील अकराव्या प्रश्नावरच थांबली. बाराव्या प्रश्नाचं त्यांनी त्या लाईफ लाईन घेऊन पण त्यांना उत्तर देता आलं नाही. आणि हे सहा चाळीस, त्याचबरोबर जे नवीन या या वर्षीपासून या कार्यक्रमात सहभागी करण्यात आलेलं हे दुग्नास्त्र हे त्या ह्याच्यात त्यांना तीन लाख वीस हजाराचा बोनस पण मिळाला. म्हणजे एकंदरीत नऊ लाख साठ हजार रुपये घेऊन.
मुकुंद मोरे आता जगदळवाडीकर जगदळवाडीत दाखल पण झालेली असतील. मुकुंद मोरे यांनी जे तिथं आपलं कौशल्य दाखवलं, हजरजबाबीपणा दाखवला, त्याचं अमिताभ बच्चन यांनीही पण कौतुक केलं. परवाच्या याच्यात बच्चन बरोबर बोलताना त्यांनी आपला आवडता गायक कुमार सानू असल्याचं सांगितलं होतं. आणि मग अमिताभ बच्चन यांनीही काल व्ही सीद्वारे कुमार सानू आणि मुकुंद मोरे यांची भेट घडवून कार्यक्रमात भेट भेट घडवून आणली. कुमार सानू यांनी, तुम्ही जरी माझे फॅन असलात तरी मीही तुमचा फॅन आहे, कारण तुम्ही जगाचे अन्नदाते आहात, त्यामुळे त्याचा मला अभिमान आहे, अशा शब्दात शेतकरी वर्गाचं कौतुक केलं आणि मुकुंद मोरेंचंही केलं. मुकुंद मोरे यांनी त्यांना नव्वदच्या दशकातलं कुमार सानू यांनी गायलेलं एखादं गीत गा गावं असं इच्छा व्यक्त केली. कुमार सानूंनीही एक गीत गायलं आणि त्या गीताचं एक कडवं मुकुंद मोरे यांनी तिथं गाऊन दाखवलं. असो, येरमाळा येथील रत्नदीप दिगंबर बारकुल, जे की आता सध्या रेल्वे नोकरी नोकरीत आहे, त्यांनी महाराष्ट्र एम पी एस सीची परीक्षा यशस्वीपणे पार पाडली आहे आणि ते आता कुठल्या पदासाठी त्यांचं हे होते निवड होते याकडं येरमाळावासी असं त्यांच्या सर्व मित्रवर मित्रवर्ग आणि चाहत्यात पण उत्सुकता आहे. तसं रत्नदीप बारकुल याचं पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषद शाळे शाळेमध्ये झालं आणि त्या जिल्हा परिषद शाळेत शिकणारा रत्नदीप जो हा एम पी एस सीवर झेंडा आपला फडकवला आहे, त्याबद्दल आपले अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे रत्नदीप आणि त्याच्या पालकाचं, शिक्षकांचं, सर्वांचं अभिनंदन. रत्नदीप हा प पहिलाच येरमाळा येथील एम पी एस सी उत्तीर्ण विद्यार्थी आहे असं नव्हे, या अगोदरही तीन तीन चार जणांनी एम पी एस सीचा गड सर केलेला आहे आणि येरमाळ्यातच बराच काळ स्थायिक झालेला, जन्मलेला गणेश बरे यानं तर यू पी एस सी आपलं नाव आणि हे केलं असून आता तो केंद्र सरकारच्या नोकरीत उच्च पदस्थ अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.